लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महिला आणि बालविकास मंत्री adititatkare यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. सप्टेंबर महिन्याच्या लाभाचे वितरण आजपासून सुरू होणार आहे. पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम येत्या 2 ते 3 दिवसात जमा होणार आहे. मात्र त्याचवेळी ज्या लाभार्थ्यांनी अद्याप eKYCची प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांनी पुढील 2 महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकारनं eKYC प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू केली आहे. यामध्ये काही तांत्रिक अडचणी येत असल्याच्या तक्रारी होत्या. आधार नंबर टाकल्यानंतर लाभार्थ्यांना OTP जात नसल्याच्या तक्रारींचा प्रामुख्याने यामध्ये समावेश होता. आता त्या दूर करण्याचं काम सुरू असल्याचंही adititatkare यांनी म्हटलंय. तसेच दिवाळीपूर्वी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना सन्मान निधी देता यावा यासाठी प्रयत्न सुरू होते. नुकताच सामाजिक न्याय विभागाकडचा 410 कोटींचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला होता. हा निधी प्राप्त होताच तातडीने निधी वितरण सुरू करण्याचे निर्देश राज्य सरकारनं महिला आणि बालकल्याण विकास विभागाला दिले होते. त्यामुळे शुक्रवारपासून लाभार्थ्यांच्या खात्यात निधीचं वितरण सुरू होणार आहे. त्यामुळे योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना दिलासा मिळणार आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.